नमस्कार, मी वर्षा स्वागत करते तुम्हा सर्वांचं. आज आपण झटपट अशी मुळ्याच्या पानांची भाजी बनवणार आहोत. तर इथे ही मी जी मुळ्याची पानं असतात बघा, तर ती धुवून बारीक अशी चिरून घेतली आहे. आता आपण ही भाजी बनवायला घेऊयात. भाजी आधी मी मिठाच्या पाण्यात टाकली होती आणि नंतर बारीक अशी चिरून घेतली आहे. आता या कढईमध्ये तेल टाकायचं. साधारण एक पळी एवढं तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आता मी झटपट अशी ही भाजी बनवत आहे बघा. म्हणजे आपण कुठलेही मसाले किंवा दुसरं साहित्य घेणार नाही आहोत. फक्त एक साधीशी फोडणी करायची आणि भाजी परतून घ्यायची आहे. तेल गरम झालं, यामध्ये आपण पाव चम्मच मोहरी टाकायची, पाव चम्मच जिरं, बारीक चिरलेला लसूण टाकायचा आहे. काही ठिकाणी कांदासुद्धा टाकून ही भाजी बनवतात, मी फक्त लसूण टाकत आहे. लसूण चांगला परतून घ्यायचा आणि लगेचच हिरवी मिरची टाकायची, एक बारीक चिरलेली, एक लाल सुकी मिरचीसुद्धा टाकायची आहे. आणि हे मस्त असं परतून घ्यायचं, लगेचच ही चिरलेली भाजी टाकायची. मिक्स करून घेऊ. आता या भाजीमध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. भाजी थोडीशी शिजू द्यायची, नंतरच मीठ टाकायचं आहे. म्हणजे कसं आपल्याला मिठाचा अंदाज येतो, नाहीतर मग भाजी थोडीशी खारट होऊ शकते, कारण ही भाजी शिजून कमी होते बघा मेथीच्या भाजीसारखी. खूप गुणकारी भाजी आहे, नक्की थंडीच्या दिवसामध्ये करून खा, कारण ही थंडीमध्ये जास्त प्रमाणात मिळते बघा.
आता आपण यावर झाकण ठेवू आणि 1-2 मिनिटच शिजवून घ्यायची भाजी, जास्त वेळ लागणार नाही भाजी शिजायला. झाकणसुद्धा तुम्ही पाहू शकता, मी अर्ध असं उघडं ठेवलेलं आहे. असं झाकण ठेवायचं आहे, पूर्ण भाजी झाकून ठेवायची नाही. आता ही भाजी 2 मिनिटं आपण मस्त ह्याच पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. शिल्लकचं पाणी टाकायचं नाही आपल्याला. आता 2 ते 3 मिनिटं झाली आहेत, मी गॅस बंद करते आणि भाजी आपली तयार झाली आहे. मस्त लागते खायला, नक्की करून बघा मुळ्याच्या पानांची भाजी. चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. तर नक्कीच तुम्हाला ही चवदार आणि पौष्टिक भाजी आवडली असेल. व्हिडिओला लाईक कमेंट करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करा. परत भेटू आपण अशाच छानशा चविष्ट पौष्टिक रेसिपीसह.